माझ्यासोबत बच्चू भाऊ आहेत. तर बच्चू भाऊ, काल परवा लोकसभेचा निकाल लागला, बच्चू भाऊनं म्हटलेला शब्द खरा ठरला, तर काय निकालावर पहिली प्रतिक्रिया सांगा जरा सगळं मला.
खरं तर एकंदरीत हा निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये मी पहिलेच म्हटलं होतं का रवी राणाच नवनीत राणाला पाळणार आहे, कारण त्यांचा स्वभाव आहे. गेल्या 20-15 वर्षात सगळ्यासोबत दुश्मनी घेतली, असं कोणी सोडलं नाही का ज्याला शिव्या गेल्या नाही, आरोप केला नाही. आणि मला तर घरात येऊन मारतो म्हणतो. आम्ही शांत बसलो का वाद नाही झाला पाहिजे. उद्या कार्यकर्ता एकमेकाच्या समोर शस्त्र घेऊन उभा राहिला तर रक्त वाहणारी आमची काही विचारधारा नाही आहे. आणि म्हणून आम्ही विचार केला का त्या शब्दाचा विचार होता, मुद्दे आम्हाला मांडवायचे होते. इव्हन आपण युतीत होतो, युतीला आपण दहा मुख्यमंत्र्यांना सांगितलं, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलं, आमचे दोन आमदार विचार घेतला पाहिजे. आखरी घरात लहान भाऊ जर असला तरी आपण विचारतोय, का एखादा लग्न प्रसंग असला तरी विचारात घेतो, साधा तेवढे विचारात न घेणं तर हा आम्ही तर छत्रपती शिवाजी महाराजचे भक्त आहोत, तेवढा स्वाभिमान सन्मान आम्हालाही आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार करत आम्ही पाडल्यापेक्षा ते त्यांच्याच मुळे पडलेले आहे, लक्षात. आज भाजपच्या त्यावेळेची 100% पदाधिकारी त्यांच्या विरोधात निवेदन घेऊन गेले होते का यांना तिकीट देऊ नका, कोणाला द्या, आम्ही तनमन धनानं काम करू. वरच्या मंडळीनं ऐकलं नाही, त्याचे परिणाम दिसले आहे आपल्याला.
भाऊ, एक प्रश्न लास्ट की लोकसभेचा निकाल लागला, लोकसभेच्या निकालात लय मोठी उलटफेर झाली ना राजू, असं वाटलं होतं लोक पडतील म्हणून, पण भोटे भोटे पडले आणि छोटे छोटे निवडून आले. आगामी म्हणजे लोकशाहीचा एक शुभ संकेतांक म्हणा लागेल का?
या निवडणुका जाती धर्मावरच गेलेल्या आहे. असं नाही आहे का भाजपनं धर्मवाद केला, काँग्रेसने तेच केलं. आज काँग्रेसमध्ये भेटणारं मतदान जर पाहिलं तर ते बहुसंख्यानं जर आपण पाहिलं तर दलित आणि मुस्लिम असं केलं आणि भाजपकडे हिंदू मत अधिक वळले, कामावर मात्र कोणी वळलं नाही, याचं दुःख आहे. या देशातल्या शेतकऱ्याचे, मजुराचे, सामान्य माणसाचे ते प्रश्न निवडणुकीत का येत नाही आणि त्या प्रश्नावर आम्ही मतदान का करत नाही याचं दुःख खरं तर आहे. आजही आरोग्य व्यवस्था ढासळलेली आहे, शैक्षणिक व्यवस्था ढासळलेली आहे आणि आम्ही धर्मवादामध्ये लोकांना कुठेतरी बैकून मतं घेतो. हे दोनही मोठ्या पक्षांना तेच केलं. मुळात मुद्दे महत्वाचे आहेत. आता आजच्या कॅबिनेटमध्ये दिव्यांगांना आता आम्ही सवलती अधिक देऊ असं म्हटलं, हा विजय आमचा. शेतकऱ्यांच्या सोयाबीन आणि कापसाले भाव भेटले नाही, त्याला आम्ही काही खरेदी करू शकलो नाही, हा विषय आमचा विजय आहे. आम्ही ही निवडणूक मुद्द्यावर लढण्याचा प्रयत्न केला. तो काम करणारा मजूर असू दे, शेतकरी असू दे, छोटा व्यापारी असू दे, त्याचं भलं काय होतं हे पाहणं फार महत्वाचं आहे. आखरी जातीले आणि धर्माले पोट आहे हे राज्यकर्त्यांना कधी विसरू नये.
कोणाचा कोणताही धर्म असू दे, पण त्या प्रत्येक धर्माच्या माणसाला, जातीतल्या माणसाला पोट नावाची गोष्ट शिल्लक. भुकेविना कोणी मेला नाही पाहिजे, उपचाराविना कोणी राहिला नाही पाहिजे. चांगलं शिक्षण हे प्रत्येकालाच भेटलं पाहिजे. हा मूलभूत अधिकार सुद्धा 75व्या वर्षामध्ये काँग्रेस देऊ शकले नाही ना भाजप देऊ शकले. हे मुद्दे आम्ही मांडले आणि हा सामान्य माणसाचा विचार करत आपण समोर जातो. आपण त्याची पर्वा करत नाही कोण विरोधात जाते. पर्वा नावाची गोष्टच नाही आमच्या डोक्यात. जो भी आएगा उसी तरह से हम आगे जाएंगे. आम्ही एकटे जरी असलो ना, जरी आमचं छोटं जरी पाठबळ जरी असलो तर दमदार आहे आणि तेवढाच मजबूत पण आहे. आणि म्हणून आम्ही तो विचार न करता आमच्या तोंडातून सामान्य माणसाचा आवाज बाहेर निघाल आणि त्याच्यासाठी आम्ही लढू.
भाऊ, नेमकं काय झालं? काँग्रेसचे उमेदवार बळवंतराव वानखडे निवडून आल्यावर चांदूर बाजारमध्ये मोठं मॅटर झालं. अमरावतीत ज्या पद्धतीनं मुस्लिम समाजाच्या तरुण एक विभत्स प्रदर्शन केलं, याच्यावर एक तटस्थ राजकारणी म्हटल्यापेक्षा मुत्सद्दी राजकारणी म्हणून तुमचं काय मत आहे?
खरं तर मी चांदूर बाजारच्या बाबतीत जे काही केलं असेल त्या निषेधार्थ आहे. ते कोणत्या धर्माच्या याच्यापेक्षा त्यांची कृती फार वाईट आहे. आणि जे काही अमरावतीला केलं, जे अश्लील चाळे केले, ती नालायकी व्हायला नको. ते कोणी असू द्या, त्यांनी प्रशासनाने त्यांना जरब द्यावंच, नाहीतर आम्ही त्यांचे कानपड शेकणार जे काही अशा पद्धतीने करत असेल तर. आखरी कुठलीही महिला असू द्या आणि पडल्यानंतर अशा पद्धतीनं अश्लील चाळे करत असेल तर असे आम्ही ठेचून काढल्याशिवाय राहणार नाही.